बिग बॉसच्या घरात ना आल्या आल्या सदस्यांनी काही नाती जोडलेली होती, पण आता तीच नाती तुटत चालली आहेत. कारण ऑफकोर्स गेम आता तेवढा स्ट्रॉंग होत चालला आहे. प्रत्येकजण आता इंडिव्हिज्युअली विचार करेल की मी कसा टिकीन, मला कसा सपोर्ट भेटेल इतर सदस्यांचा, त्यासाठी मला जे काही करावं लागेल ते मी करेन. तर आजचाच आलेला प्रोमो तुम्ही पाहिलात का? तर जान्हवी वैभव आणि अरबाजकडे अशी बोलते की तुम्ही सेकंड राऊंडलाच कॅप्टन्सी टास्कमधून मला का बाहेर काढलं? त्यावर अरबाज आणि वैभव तिला असा रिप्लाय देतात की आम्हाला निक्कीने सांगितलं म्हणून काढलं. आणि त्याच्यावर मग जान्हवी त्यांना असं बोलते की तुम्ही निक्कीचं काय एवढं ऐकताय, मी माझ्या कॅप्टन्सीशी तिला काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे एवढी पण मी पात्र आहे अपात्र आहे की तुम्ही मला कॅप्टन्सी टास्कमधनं काढणार, ते पण सेकंड राऊंडला. म्हणजे इतर सदस्य पण तर होते ना, सूरज पण रिपीट झाला आहे, दुसरे पण सदस्य आहेत जे रिपीट रिपीट झालेले आहेत, तर तुम्ही त्यांना बाहेर काढण्याच्या ऐवजी मला का बाहेर काढतायत? आणि जरी मी आत्ता कुठल्या दुसऱ्या टीममधून खेळत असेल, पण कुठे ते कुठेतरी कधी ना कधीतरी आपली पण एक फ्रेंडशिप होती, ती फ्रेंडशिप साईडला ठेवून तुम्ही मला कसं काय कॅप्टन्सी टास्कमधनं काढू शकता? तर जान्हवीचा हा राग ना मला पटलाय, कारण खरंच जर त्यांचा पर्सनल मत असता अरबाज आणि वैभवचा की काहीतरी जान्हवी वाईट वागली किंवा काहीतरी तिने टास्कमध्ये रॉंग केला तर तिला काढलं तर ठीक आहे, पण निक्की सांगताय, त्या निक्कीच्या ऐकण्यावरून हे दोघं जण तिला काढतायत आणि एका टाईमला त्या निक्की विरुद्धच हे तिघं जण उभे होते. आता जान्हवीलाच एकटं टाकताय. तो वैभव तर काय त्याला स्वतःचं काय मतच नाही, अरबाज जसा करेल तेच तो करतो आणि तो अरबाज निक्कीचा ऐकतो. म्हणजे ह्या नादात ती लोकं, जो त्यांचा ग्रुप होता, जी त्यांची फ्रेंडशिप होती ती तोडत चालले. आणि हाच विषय जान्हवीने आर्यासोबत पण शेअर केला की ती लोकं माझ्यासोबत असं वागतायत, आणि मी त्या लोकांना असं म्हटलं, जान्हवी त्यांना असं म्हणते की आता जर तुम्हाला असंच वागायचं असेल, तुम्हाला एवढंच असं गेम खेळायचं असेल ना, यापुढे पण मी तुमच्यासमोर उभी नाही राहणार, मी पण माझा इंडिव्हिज्युअल गेम खेळेन, माझा इंडिव्हिज्युअल गेम दाखवेल, माझ्याकडून ना कुठल्या सपोर्टची ना कशाची तुम्ही अपेक्षा करू नका. तर असा गेमसाठी वैभव आणि अरबाजने निक्कीमुळे जान्हवीला धोका दिलाय. तर या मुद्द्यात तुम्ही नक्की कोणाच्या बाजूने आहात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.